नमस्कार, मी शिवानी गतपुरे. आपण पाहताय Satara news. पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात पण सुपरफास्ट आढावा. पुसेगाव तालुका खटाव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात श्री सेवागिरी रयत संघटनेच्या माध्यमातून दहीहंडीचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी सायंकाळी 6 वाजता या दहीहंडी उत्सवाला सुरुवात होणार असून हंडी फोडणाऱ्या पथकाला 5 लाख रुपये रोख बक्षीस दिले जाईल, अशी माहिती श्री सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त गौरव जाधव यांनी दिली आहे. श्री जाधव यांनी सांगितले की पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 5 लाखाचे रोख बक्षीस पटकावण्यासाठी यंदा पुसेगावात गोविंदा पथकांची चुरस लागणार आहे. यामध्ये मुंबई, पुणे, शिरवळ, वाई, मेढा तसेच पुसेगाव व पंचक्रोशीतील पथके सहभागी होणार आहेत. महिलांचे विशेष गोविंदा पथक देखील सहभागी होणार असून दहीहंडीला मराठीतील आघाडीची अभिनेत्री ठरलं तर मग फेम सायली उर्फ जुई गडकरी यांच्यासह विविध सेलिब्रिटी हजेरी लावणार आहेत. सातारा तालुक्यातील डबेवाडी गावात 125 वर्षापासून स्वतःच्या घामाने, श्रमाने आणि हक्काने कसलेली 6 एकर जमीन बळकवण्यासाठी वाईच्या गोवर्धन संस्थेने थेट वरिष्ठ राजकीय व प्रशासकीय वशिला लावून कायदा व न्यायालयाला डावलत बेकायदेशीर कब्जाचा राक्षसी डाव रचल्याचा स्फोटक आरोप माने कुटुंबियांनी केलेला आहे. तब्बल 42 वर्षापासून या जमिनीवर खटला सुरू असून सातारा दिवाणी न्यायालयाची स्पष्ट स्थगिती असतानाही जिल्हा प्रशासनाचा लावाजमा घेऊन अचानक कब्जा मोहीम हाती घेण्यात येत असल्याने शेतकरी संतापाच्या टोकावर पोहोचलेले आहेत. काही दिवसांपूर्वी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी सातारा शहर हे फ्लेक्समुक्त करण्यात यावे याबाबतच्या सूचना सातारा पालिकेला दिल्या होत्या. त्यांचे पालन करून पालिकेनेही काही फ्लेक्स तर हटवले, मात्र ज्या थोर विभूतींमुळे सातारची ओळख आहे त्या श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज थोरले यांच्या पुतळ्यासमोरील पालिकेने स्वतःचा गवगवा करणारे स्क्रीन लावून काय मिळवले असा सवाल सातारकरांमधून उपस्थित होत आहे. आपल्या कलाकृती कारागिरांच्या जोरावर ग्रामीण भागातील अक्षय कुंभार व राहुल कुंभार यांनी आपल्या कलाकौशल्याने येत्या गणेशोत्सवासाठी सुबक व आकर्षक अशा मूर्ती बनवण्याचे काम केलेले आहे. यास चांगला प्रतिसाद मिळत असून मोठ्या मूर्तींसाठीही मागणी होत आहे. अर्जुन कुंभार हे वर्धनगड तालुका खटाव येथील सामाजिक कार्यकर्ते म्हणून नेहमीच आघाडीवर असतात. साधीशी नोकरी न मिळाल्याने त्यांनी आपला पारंपरिक व्यवसाय वर्धनगड येथे सुरू केला. सातारा शहरातील ज्येष्ठ नागरिक संघाने 18 ऑगस्ट रोजी गोलबाग ते पालकमंत्री निवास रॅली काढण्याचा निर्णय घेतला होता. नागरिकांना अपायकारक ठरणाऱ्या डॉल्बीचा विरोध हा या रॅलीचा संदेश असून यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई यांना निवेदन दिले जाणार आहे. समर्थ परिसर ज्येष्ठ नागरिक संस्था सातारचे अध्यक्ष विजय देशपांडे यांनी याबाबतची माहिती दिलेली असून सातारा शहरामध्ये गणरायाच्या आगमनापूर्वी सातारा शहर पोलिसांनी एका मंडळाच्या डॉल्बीवर कारवाई करून डॉल्बीचा आग्रह धरणाऱ्यांना एक प्रकारची तंबीच दिली आहे. सध्याच्या युगात वडिलोपार्जित संपत्तीसाठी सक्का भाव देखील वैरी होतो. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे नात्याची माणसे दुरावत चालली असल्याचे आपण पाहतो. परंतु छोट्या भावाने मोठ्या बंधूस स्वतःचे यकृत देऊन बंधुप्रेम जपत जीवदान दिलेले असून अवयवदान हे श्रेष्ठदान असल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित केलेले आहे.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सातारा विभागातील 11 आगारातील बसने रक्षाबंधन सणासाठी एसटीच्या विविध मार्गावर फेऱ्या वाढवण्यात आल्या होत्या. सातारा विभागाला या वाढवण्यात आलेल्या फेऱ्यांमुळे तब्बल एका दिवसात 1 कोटी 81 लाख रुपयाचा विक्रमी उत्पन्न मिळालेले असून महिला सन्मान योजनेमुळे लालपरीकडे प्रवाशांचा ओढ वाढला आहे. रक्षाबंधनानिमित्त सर्वच आगारातून जादा बसेस सोडण्यात आल्यामुळे महिला प्रवाशांची गर्दी आटोक्यात आणण्याचा प्रयत्न एसटी महामंडळाने केला होता. 9 ऑगस्ट रोजी 1 कोटी 81 लाखाचे विक्रमी उत्पन्न एसटी महामंडळाला मिळालेले आहे. वर्क फ्रॉम होम करावे लागेल असे सांगत एका महिलेस तब्बल 26 लाखांचा गंडा घालण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. दरम्यान या गुन्ह्यात महिलेसह अन्य काही संशयितांचा सहभाग असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लग्न कार्यासाठी कोल्हापूरला जायचे आहे असे सांगून थार ही कार पाहिजे असे सांगून ती नेली, मात्र परत कार न देता परस्पर विकून 15 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी प्रतापसिंहनगर येथील युवराज जाधव यांच्यावर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. प्रदीप दत्तात्रय जाधव वय 35 राहणार तामजाईनगर सातारा यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिलेली आहे. साताऱ्यातील भरतगाववाडी या ठिकाणी एका शेतामध्ये विजेच्या तारेच्या धक्क्याने शॉक लागून अवैधरित्या रानडुकराची शिकार केल्याप्रकरणी पंकज घोरपडे आणि महेश पडवळ या दोन संशयित आरोपींवर सातारा वन विभागाच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्याकडून शिकारीसाठी वापरण्यात आलेले साहित्य आणि मृत रानडुक्कर जप्त करण्यात आले असून या प्रकरणी आरोपींवर कठोर कारवाई करण्यात आली आहे. साताऱ्यातील शाहूकला मंदिर परिसरातून जाणाऱ्या दोन महिलांपैकी एकीच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र जबरदस्तीने चोरून पळून जाणाऱ्या संशयिताला नागरिकांनी थरारक पाठलाग करून पकडले. या चोरट्याला नागरिकांनी बेदम चोपलेले असून ज्या महिलेच्या गळ्यातील दागिने लांबवण्याचा प्रयत्न झाला त्यांनी जोरदार प्रतिकार केला व आरडाओरडा केल्यामुळे चोरटा पकडला गेला. साताऱ्याच्या मध्यवर्ती भागात असलेला ऐतिहासिक राजवाडा हा शहराचा केंद्रबिंदू असून ऐतिहासिक वारसा लाभलेला हा राजवाडा गेल्या काही दिवसांपासून धुळखात पडलेला आहे. परंतु आता सातारा पालिकेच्या माध्यमातून या राजवाड्यासमोरील गांधी मैदानाचा विकास करण्यात येणार आहे. येथील चौपाटीचे स्थलांतर करून नागरिकांना विरंगुळा व्हावा यासाठी करंजे विद्युत रोषणाई, आरामदायी बैठक व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार असून साताऱ्याच्या वैभवामध्ये ऐतिहासिक वस्तूंना झळाळी मिळणार आहे. या उपक्रमात खासदार udayanraje भोसले, आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी लक्ष घालण्यास सुरुवात केली असून ऐतिहासिक वारसाला नवीन झळाळी मिळणार असून ऐतिहासिक गांधी मैदान म्हणून ओळख असणाऱ्या राजवाड्यासमोरील या मैदानावर सध्या चौपाटी सुरू असून या चौपाटीचे नव्या इमारतीमध्ये स्थलांतर केले जाणार आहे. सातारा शहरात महिलांचा संताप उफाळून आला असून यादव गोपाळपेठेतील तुळजाभवानी कॉम्प्लेक्समध्ये मागील महिनाभरापासून सुरू असलेल्या अवैध धंद्यांविरोधात आज महिलांनी थेट पोलीस अधीक्षक कार्यालय गाठले. मिळालेल्या माहितीनुसार काही गाळा मालकांनी आपले गाळे भाड्याने देऊन मटका, चक्री आणि कॅरमसारखे अवैध व्यवसाय सुरू ठेवले होते. या ठिकाणी दिवसरात्र होणाऱ्या वादविवादामुळे कॉलनीतील महिला आणि लहान मुले त्रस्त झाली होती.
स्मार्ट ग्राम सावली गावात हरित क्रांतीच्या लोकसहभागातून ग्रामस्थ आणि विद्यार्थी यांनी सुमारे 1,500 देशी झाडांची डोंगर रांगात वृक्ष लागवड केलेली आहे. गटविकास अधिकारी डॉक्टर निलेश पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करून या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी आणि ग्रामस्थांनी गावातून रॅली काढून 1,500 देशी झाडांची लागवड केली. या राबवण्यात आलेल्या उपक्रमामध्ये सरपंच, उपसरपंच यांच्यासह प्रशासनातील अधिकारी देखील सहभागी झाले होते. सातारा बसस्थानकामध्ये एसटीमध्ये चढताना माधुरी दादासाहेब पाटील वय 59 राहणार ठाणे, मूळ राहणार निंबवडे, आटपाडी, जिल्हा सांगली यांची सुमारे 1 लाख रुपये किमतीची 2 तोळ्याची सोन्याची बांगडी हातोहात लांबवली. विशेष म्हणजे अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या हातातील बांगडी कटरने अलगद कापली असून गर्दीमुळे हातातील बांगडी चोरीस गेल्याचे लक्षात आले नाही, असे त्यांनी फिर्यादीत म्हटलेले आहे. महाराष्ट्राचे नंदनवन mhahableshwar, विशेषतः मेप्रो गार्डन, लिंगमळा रस्ता तसेच महाबळेश्वरचे मुख्यद्वार समजले जाणारे वेण्णा नौका विहार व इतर विविध पॉईंट्सवर पर्यटक हंगामात नो पार्किंग झोनमध्ये बेकायदेशीरपणे पार्किंग केल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. यामुळे शहरातील रस्ते अरुंद झालेले असून वाहतूक कोंडीची समस्या देखील वाढलेली आहे. यावर mhahableshwar नगरपालिकेने कारवाई करून महाबळेश्वरमधील वाहनांच्या गर्दीवर नियंत्रण आणण्याची मागणी महाबळेश्वरमध्ये येणारे पर्यटक करत आहेत. निंबोरे तालुका फलटण येथे निंबोरे ते कुसूर या बरीच वर्ष प्रलंबित असणाऱ्या रस्त्याचे काम आज सुरू झाले असून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रयत्नातून ग्रामस्थांनी दिलेल्या मागणीनुसार आज उद्घाटन होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. यावेळी निंबोळी आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर, अभिजित भैया नाईक निंबाळकर तसेच पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या काही वर्षात गाई वासरांची संख्या झपाट्याने कमी होऊ लागलेली असून सातारा जिल्ह्यातील त्यांची संख्या तर अत्यल्प झाली. त्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्हा परिषदेने एक अनोखा उपक्रम हाती घेतलेला आहे. गायींची संख्या वाढवण्यासाठी सातारा झेडपी पशुसंवर्धन विभागामार्फत भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञानाच्या साहाय्याने वासरांची निर्मिती करण्यात येणार आहे. सातारा जिल्ह्यातील वाठार स्टेशन येथील शरद ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे वसुली अधिकारी कर्जदारांच्या मालमत्तेची जप्ती करण्यासाठी वाठार स्टेशन परिसरात गेले असता या घटनेत संबंधित अधिकाऱ्यांना शिवीगाळ करण्यात आली असून घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. मिळालेल्या माहितीनुसार पतसंस्थेच्या कर्जदारांनी दीर्घकाळ थकबाकीची परतफेड न केल्याने नियमानुसार जप्तीची कारवाई हाती घेण्यात आली होती. मात्र कारवाई दरम्यान कर्जदाराने संतप्त होऊन वसुली अधिकाऱ्यांशी उग्र वाद घातला आणि काही स्थानिकांच्या मदतीने त्यांच्यावर शारीरिक हल्ला चढवला. गणेशोत्सवाची लगबग सुरू असताना डीजेच्या कर्णकर्कश आवाजाची सातारकरांनी धास्ती घेतली असून पहिल्याच आगमन मिरवणुकीत डीजेच्या दणक्याने मिरवणूक मार्गावरील अनेक इमारती हादरल्या. यातील काही इमारती तर इतक्या जुन्या आणि धोकादायक आहेत की त्या कोणत्याही क्षणी कोसळू शकतात. यंदाच्या उत्सवातही मोठ्या आवाजाची भिंत उभी राहिली तर 11 वर्षापूर्वी राजपथावरील त्या दुर्दैवी घटनेची पुनरावृत्ती होऊ शकते अशी भीती व्यक्त होत आहे.
जावली तालुक्यात रणरागिणींनी 17 वर्षापूर्वी संपूर्ण तालुका दारू दुकानमुक्त केला होता, पण हप्तेखोरीच्या रोगाची लागण झाल्याने बाजारपेठांच्या गावात 2-4 अवैध दारू विक्रेते आम्ही 20 ते 35 हजार रुपये हप्ता देतो, त्यामुळे आमचे कोणीच काही करू शकत नाही अशा थाटात अवैध धंदे करत आहेत. पानटपऱ्या, चिकन मटन दुकाने, हॉटेल, धाबा व बंद केबिन यांचा आडोसा घेऊन खुलेआम अवैध दारूची विक्रीची दुकाने थाटलेली आहेत. यासाठी विलासबाबा जवळ यांनी अवैध दारू विक्री विरोधात एल्गार पुकारलेला आहे. कोणत्याही परिस्थितीत 15 ऑगस्ट नंतर राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री नामदार अजितदादा पवार यांना अवैध दारू भेट देण्यावर ठाम असल्याचे सांगितले. फलटण येथे उद्या 14 ऑगस्ट 2025 रोजी भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन महायुती फलटणच्या वतीने करण्यात आले आहे. ही रॅली क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गावर आयोजित करण्यात आले असून या रॅलीमध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील, ॲडव्होकेट सौ जिजामाला नाईक निंबाळकर यांच्यासह महायुतीतील सर्व पदाधिकारी आणि फलटण तालुक्यातील नागरिकांची उपस्थिती असणार आहे.
सातारा येथील रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी कॉलेजमध्ये राष्ट्रीय सेवा योजना व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण समिती सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना वाहतूक नियम तसेच किशोरवयीन मुलांच्या समस्या या विषयावर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र मोरे यांच्या मार्गदर्शनानुसार व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक गणेश लोहार यांनी केले. प्रास्ताविकात या कार्यक्रम आयोजित करण्याचा उद्देश सांगून विद्यार्थ्यांना वाहतुकीची शिस्त व किशोरवयीन मुलांच्या समस्या सोडवण्यासाठी हे व्याख्यान महत्त्वाचे आहे असे सांगितले.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.